आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
पोलादपूर तालुक्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. गोवा बनावटीच्या सहा लाख रुपये किमतीचा दारूसाठा जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने पोलादपूर तालुक्यातील दिविल या गावामध्ये मोठी कारवाई केली आहे. सुमारे सहा लाख रुपये किमतीचा गोवा बनावट विदेशी दारू राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केले आहे. गुप्त माहितीच्या आधारे भरारी पथक अलिबाग व राज्य उत्पादन शुल्क विभाग महाड यांनी पोलादपूर तालुक्यातील दिविल या ठिकाणी छापा टाकला असता बंद घरामध्ये सुमारे गोवा बनावटीचे छप्पन्न बॉक्स विदेशी दारू सापडले आहे. आरोपी रुपेश मोरे राहणार दिविल याला राज्य उत्पादन शुल्क विभागाने ताब्यात घेतले असून दोन आरोपी फरार असल्याची माहिती मिळाली आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
आमचे आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डायरेक्टर साहेब पी पी सुर्वे, आयुक्त राजेश देशमुख साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे विभागीय उपायुक्त श्री प्रदीप पवार साहेब आणि कोरे साहेब एस पी रायगड च्या मार्गदर्शनाखाली आम्हाला एक खबर मिळाली होती काल साधारणतः संध्याकाळी एक अकराच्या सुमारास की दिविल इथे एक इसम याचा परदेशी बनावटीच्या म्हणजे आपल्या गोवा बनावटीच्या मद्याचा साठा करून तो विक्री करत आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्टाफ सर्व एकत्र महाड आणि भरारी पथकाचा सर्व एकत्रित स्टाफने तिथं दोन राहत्या घरांवरती छापा मारला असता विविध महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला विविध ब्रँडचा एकूण पंचावन्न बॉक्स साठा मिळून आला. त्याची अंदाजे किंमत जवळजवळ सहा लाख रुपये इतकी झालेली आहे.
सहा लाख पाच हजार.
एका इसमास अटक केली असून दोन संशयित आरोपी फरार आहेत.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.